नमस्कार, मी तरन्नुम शेख, स्वागत करते आपलं M H twenty four seven news मध्ये, जिथे आज आम्ही घेऊन आलो आहोत चंद्रपूरच्या राजकीय रणसंग्रामाची मसालेदार अपडेट. सुप्रीम कोर्टाच्या ताज्या आदेशाने चंद्रपूरच्या स्थानिक निवडणुकांचा बिगुल वाजलाय आणि इथलं राजकीय तापमान आता टॉप गिअरवर आहे. तर तयार व्हा, आज आपण डाय मारणार आहोत चंद्रपूरच्या राजकीय माहोलच्या मस्तीभऱ्या सफरीत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने असा दणकेबाज आदेश दिलाय की चंद्रपूरच्या राजकीय मैदानात धमाल उडाली. कोर्टाने सांगितलं, चार आठवड्यांत निवडणुका अधिसूचना काढा आणि चार महिन्यांत निवडणुका पूर्ण करा. गेल्या तीन वर्षापासून चंद्रपूर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकांवर प्रशासकांचा राजवट होता, कारण आरक्षणाच्या गोंधळामुळे निवडणुका रखडल्या होत्या. पण आता कोर्टाच्या या सिक्सरने मैदान मोकळं झालंय आणि राजकीय पक्ष आता टर्बो स्पीडने ऍक्टिव्ह झाले आहेत. चंद्रपूरचं राजकीय चित्र आहे जणू काय मसालेदार मिक्सचरचंच पॅकेट. इथे आठ नगरपालिका आहेत. बल्लारपूर, राजुरा, वरोरा, भद्रावती, चिमूर, मूल, ब्रह्मपुरी आणि आपला नवा भाऊ घुग्घुस. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने पाच जागांवर क्लीन स्वीप केलं, तर काँग्रेसने एक जागा खिशात टाकली. म्हणजे सध्या तरी भाजपचं पारडं जड आहे. पण थांबा, स्थानिक निवडणुका म्हणजे वेगळंच रणसंग्राम. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमुळे इथे आहे डबल ड्रामा. दोन्ही गट एकमेकांविरुद्ध तलवारी घेऊन उभे आहेत, पण त्यांची ताकद इथे फारशी नाही. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप यांच्यातच खरी टक्कर होणार आहे. आणि हो, काही अपक्ष नेतेही गुपचूप आपली खेळी खेळतायत. आता जरा जनतेच्या मनात डोकावूया. चंद्रपुरात सध्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे भलताच तापलेला. नागरिक म्हणतायत, पाण्यासाठी आम्ही किती लढणार आहोत? रस्त्यांची दुर्व्यवस्था, स्वच्छतेचा बोजवारा आणि पायाभूत सुविधांचा अभाव, हे सगळे मुद्दे निवडणुकीत गाजणार आहेत. स्थानिक नेते काय आश्वासनं देत आहेत आणि जनता कोणावर विश्वास ठेवणार, हा आहे खरा सवाल. तुम्ही काय म्हणता? कोणता मुद्दा तुम्हाला जास्त महत्त्वाचा वाटतो? कमेंट्समध्ये सांगा. मित्रांनो, चंद्रपूरच्या या राजकीय जंगमध्ये सध्या भाजप आघाडीवर दिसतोय, पण काँग्रेसही मागे हटायला तयार नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमुळे मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं आणि याचाच फायदा मोठ्या पक्षांना मिळू शकतो. पण शेवटी चंद्रपूरच्या जनतेचा कौल कोणाला मिळणार? पाण्याचा प्रश्न सोडवणारा पक्ष की आश्वासनाचा पाऊस पाडणारा पक्ष?
हा सामना आहे थरारक. तर मित्रांनो, चंद्रपूरच्या या राजकीय रणसंग्रामाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणता पक्ष तुमच्या मते हा सामना जिंकेल आणि कोणता मुद्दा तुम्हाला जास्त महत्त्वाचा वाटतो? कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की शेअर करा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या धमाकेदार विषयासह. तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड जय हिंद.